भरला आणि अठरा दोन अठराशे रुपयाचा पेट्रोल भरला आणि स्कॅन केला आणि मग आला म्हणून सांगितलं मला आणा मुलाकडे तो स्कॅन दिसला नाही मला किंवा स्कॅन दिसत नाही मी माझ्या मोबाईल माझ्या मोबाईल स्कॅन दिसला नाही मग त्याला म्हणून दिसत नाही तो झाला म्हणतो मला दिसला नाही मग परत बघू म्हणलं माझा मोबाईल तू तर माझ्याकडे दिसत नव्हता त्याकडे दिसत होता म्हणून मग सर्वांचा काय प्रॉब्लेम असायचा थमा म्हटला तर परत साईडला गेला मग कोणाकडून ते परत टाकायला हवला ते पैसे परत माझ्याकडला आले आल्यानंतर पैसे आले म्हणून सांगितलं तो गेला केला असतं नाही सर ते अकराशे रुपयाचं ट्रान्झेक्शन होत किती वेळेस मी कसं सांगू शकणार असं हा पहिला प्रकार होता आलेला आलेला ते घडलं समोर घडल्या त्यावेळेस त्यांनी केला असे बरेच होते बरेच वेळेस होते असं की पैसे येतात त्याचं होत नाही सर्व ठाऊन म्हणतात त्या परंतु भावाकडनं बहिणीकडनं असे कुणाकडे असे पैसे टाकते त्यांनी आता बरेच पैसे म्हणजे होते असं सर्व टाउन असतं तर होते माक्च्युली मध्ये आम्ही ओळखू शकत नाही की नाही प्रवाडाचं काही कसं ओळखणार त्याच्याकडून लगेच दिलं पैसा असं काही फसवणूक होऊ नये मग प्रत्येकाने सतर्क राहावं स्कॅन कोण झाल्याशिवाय त्याने कस्टमरला सोडू नये किती वेळ असतो ते ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर जर ट्रान्झॅक्शन झालं तर अर्धा अर्धा मिनिटं एक मिनिटा नंतर ते येतं आमच्याकडे त्याच्याकडे रिटर्न जातं दोन्ही पीक एक होतं रिटर्न आमच्याकडे आला तर आम्ही थांबून घेतो आमच्याकडे आल्यानंतर त्यांना सोडतो तो पण त्यांना सोडत नाही यामध्ये नेटवर्क इशू असण्याची ने शक्यता आहे तो आहे आम्हाला काय नाही काय ते पण नंतर काय होतं आमच्याकडे पैसे घेतो ज्याने ते देते पैसे कोणाकडे मागून घेतात ते पैसे येतात आमचे पैसे मिळाले ते आम्ही त्यांनी सोडले म्हणजे तुमच्या कर्मचाऱ्यांनी व्हिडिओ पण काढलेला आहे आणि त्या संदर्भात त्याला तरी आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारची नाही आता किती आमच्या पैसे घेतले मी आता फक्त चांगल्या कस्टमर नाही वाईट कस्टमर दोन्ही कस्टमर आम्हाला कसं ओळखणार आम्हाला जे काही आम्ही पेट्रोल घालतो त्याची आम्हाला बदला मिळाला मग आम्ही त्याला सोडणार आम्ही कसं त्याला हे करू शकतो की तो गुन्हागारी कसं करू शकतो केला होता असं नाही वेळेस आले की पैसे घेतात आणि दिले जातात असं बऱ्याच वेळेस होतं असं आता बऱ्याच कस्टमर आता यांच्या पण काय वेळेस येतात कस्टमर त्यांचं काय वेळेस काम होतं काय वर्ष होत नाही सौरव जाऊन असतो प्रॉब्लेम असतो त्यावेळेस परत त्यांनी आणून देते पैसे काय काळ घरी येऊन दुसऱ्या आणून देतो असे काय प्रकार करतात आमचं नाही असं नाही पोलिसात काय बाबतीत तक्रार पोलिसांची काही नाही अजून काय आम्ही केलेली नाही आमचं तसं अजून परत आला होतो काय <laughs> त्यांना पवडून ठेवू आम्ही पोलिसांत संपर्क देऊ